नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
छत्रपतींच्या पुतळ्यासंदर्भात घडलेली घटना इतिहासातील ही पहिलीच घटना असावी. सदर घटनेसंदर्भात झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी या मागणीसाठी सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, सचिन जगदाळे, सागर घोडके, हरिदास पाटील, तानाजी गडदे, उत्तम कांबळे, ज्योती आदाटे, छाया जाधव, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, वैशाली धुमाळ, प्रियांका विचारे, अनिता पांगम, छाया पांढरे, अजित दुधा, आकाराम कोळेकर, अर्जुन कांबळे, शीतल खाडे, प्रियांका तुपलोंडे, युसुफ जमादार, सुमुख पाटील, अकबर शेख, मुन्ना शेख, प्रकाश सूर्यवंशी, कुमार वायदंडे, सरफराज शेख, अभिजित रांजणे, आदर्श कांबळे, विजय जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.